तर देशविरोधी बोलणं ही राहुल गांधी यांची सवयच आहे. Amit Shah राहुल गांधींवर संतापलेले आहेत. राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन वक्तव्य केलेलं आहे, आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे. त्यानंतर Amit Shah राहुल गांधींवर चांगलेच संतापलेत. देशविरोधी बोलणं ही राहुल गांधींची सवयच आहे असं Amit Shah यांनी म्हटलंय. तर Amit Shah यांनी ट्विट करत संताप व्यक्त केलेला आहे, पाहूयात. देश तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या शक्तींच्या पाठीशी उभं राहणं राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाची सवय आहे असं Amit Shah यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमधील जेकेएनसीच्या देशविरोधी आणि आरक्षण विरोधी अजेंड्याला पाठिंबा देणं असो किंवा परदेशी मंचावर भारतविरोधी बोलणं असो, राहुल गांधींनी नेहमीच देशाच्या भावना दुखावल्या आहेत असा सुद्धा हल्लाबोल Amit Shah यांनी केलाय. धर्म ते धर्म असा भेदभाव करणं हे राहुल गांधी यांची फुटीरतावादी विचारसरणी दर्शवते असं Amit Shah यांनी म्हटलंय.